सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस, तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. वैभववाडी तालुक्यातील अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या वाढीव मागण्यांसंदर्भात मत्स्य व्यवसाय मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची मंत्रालयात बैठक पार पडली. बैठकीत त्यांनी अरुणा प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांच्या सद्यस्थितीतील अडचणी मांडल्या. त्यानुसार जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी प्रकल्पग्रस्तांना नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. नेमकं या बैठकीत काय घडलं याविषयी माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे.
वैभववाडी तालुक्यातील एक महत्त्वाची बातमी घेऊन मी आपल्यासोबत आलेलो आहे. वैभववाडी तालुक्यातील अरुणा प्रकल्पग्रस्त तसेच अरुणा प्रकल्पाबाबतची ही बातमी आहे. अरुणा प्रकल्पग्रस्तांची ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात काल आपण पाहिलं तर मंत्रालयात बैठक झाली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची अद्यापपर्यंत जी प्रलंबित जी कामे प्रकल्पाबाबतची कामे आहेत त्यांची पूर्तता करण्यासंदर्भातली ही बैठक होती. त्याचा आढावा घेण्यासंदर्भातली ही बैठक होती आणि या बैठकीत विविध ज्या सूचना आहेत त्या सूचना या खात्याचे मंत्री जी महाजन यांनी विविध या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. ही बैठक काल मंत्रालयात संपन्न झाली. या बैठकीमध्ये ज्या मागण्या होत्या त्या मागण्या नितेश राणे यांनी जलसंपदा मंत्री यांच्या समवेत निदर्शनास आणून दिल्या. त्यामध्ये जे सर्वात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे येथील जे प्रकल्पग्रस्त आहे त्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या वाढीव मागण्या होत्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे जे वाढीव कुटुंब झाले त्यांना भूखंड ची जी मागणी होती ती मागणी नितेश राणे यांनी महाजन यांच्या निदर्शनास, मंत्री महाजन यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. त्याचबरोबर या प्रकल्पग्रस्तांची जी अनेक महत्त्वाची मागणी होती ती त्यातली महत्त्वाची मागणी म्हणजे जे क्रीडांगण आहे ते क्रीडांगणाची मागणी आहे ती क्रीडांगण मंजूर व्हावे हे देखील निदर्शनास आणून दिलेले आहे. त्याचबरोबर इथल्या ज्या नागरिक सुविधा आहेत ज्या गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत, प्रकल्पग्रस्तांचे वेळोवेळी त्या संदर्भात मागण्या आहेत, त्या नागरिक सुविधा आहेत त्या पुरवण्यासंदर्भातल्या सूचना ज्या आहेत त्या मंत्री गिरीश महाजन यांनी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इतर ज्या काही मागण्या आहेत इथल्या प्रकल्पाची जे कामं आहेत उर्वरित कामं तीही मार्गी लावण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इथल्या प्रकल्पग्रस्तांना विश्वासात घेऊन इथल्या त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेण्यासंदर्भातल्या घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्याची पूर्तता करण्याबाबतच्या सूचना ह्या मंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. ही जी बैठक आहे ती बैठक काल मंत्रालयात झाली आणि या बैठकीच्या अनुषंगाने आज आपण थेट या अरुणा प्रकल्पावरती आलेलो आहोत. आपण जर या प्रकल्पाची जर पार्श्वभूमी पाहिली तर 2019मध्ये या प्रकल्पाची घळभरणी झाली आहे. सध्या या धरणाचं काम हे पूर्णत्वास आलेलं आहे. आता मी थेट ही दृश्य आहे ते आपल्याला धरणावरूनच दाखवत आहे. हे अरुणा धरण आहे, जे आखवणे, भोम, नागपवाडी, गुरववाडी येथील जे ग्रामस्थ आहेत यांच्या ह्या गावामध्ये हे धरण झालेलं आहे. ते इथली ही तीन गावं आहेत, ही गावं इथून विस्थापित झालेली आहेत आणि या ठिकाणी आता हे धरण उभारलेलं आहे आणि धरणाचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्या आता या धरणावरती काम आहे ते गेट उभारण्याचं काम सध्या चालू आहे आणि हे गेट उभारण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इतर जी कामं आहेत आपण पाहिलं तर या धरणाचे कालव्यांची कामं आहेत ती सध्या प्रगतीवरती आहेत. डाव्या आणि उजव्या बाजूचे जे कालवे आहेत त्या ठिकाणी जी कामं आहेत ही सध्या प्रगतीपथावर असून इतर जी कामं आपण जर पाहिली तर प्रकल्पग्रस्तांच्या ज्या विविध मागण्या आहेत, मग ते भूखंड असतील, तिथल्या नागरी सुविधा असतील, पाण्याबाबतचे विषय असतील, त्याचबरोबर इतर जी मागण्या होत्या त्यातील सर्वात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे या प्रकल्पग्रस्तांची जे पुनर्वसनमध्ये जे कुसूर मांगवली या भागात जे प्रकल्पग्रस्त विस्थापित झालेले आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत, त्याचबरोबर महसूल गावाची जी मागणी होती या दोन्ही मागण्या ह्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. मागील आठवड्यातच आपण पाहिलं तर स्वतंत्र ग्रामपंचायतीची मागणी आहे ती मान्य झालेली आहे. त्याबाबतचे जे आदेश आहेत ते शासन स्तरावरून पारित झालेले आहेत. त्याचबरोबर मागील महिन्यात या तीन गावांसाठी आखवणे, भोम, नागपवाडीसाठी स्वतंत्र महसूल गाव आहे त्याची मंजुरी शासनाकडून मिळालेली आहे आणि अशा विविध मागण्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने शासन स्तरावरून मंजूर मागण्या ह्या मान्य होत आहेत. मात्र प्रकल्पग्रस्तांच्या इतर ज्या काही मागण्या आहेत त्या देखील मागण्यांची पूर्तता होण्यासाठी प्रकल्पग्रस्त असेल, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांच्याकडून त्याची पूर्तता करण्यासाठी पाठपुरावा केला जात आहे आणि या मागण्या मागण्यांची पूर्तता केली जाईल असे आश्वासन देखील वेळोवेळी शासनाकडून असेल, संबंधित खात्याकडून असेल आणि केले जात आहे. आणि त्याच दृष्टीने कालची आपण जर बैठक पाहिली तर त्याच दृष्टीने एक सकारात्मक बैठक झाली असल्याचेही देखील समजतं आहे. एकंदरीत या प्रकल्पासंदर्भातल्या अधिकाधिक माहिती, त्याचबरोबर कोकणातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा कोकणचं महाचॅनल kokansad live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.